ते मना उत युञ्जते धियो विप्रा विप्रस्य बृहतो विपश्चिताः।
महाराज की जय.
विहोत्राद।
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वेदमूर्ती श्री मोरेश्वर घैसास गुरुजी, आजचे आपले ज्यांचा आपण सन्मान करणार आहे ते वेदमूर्ती नवनाथ जोशी आंबेजोगाई आणि त्यांचे दोन विद्यार्थी इथं आलेले आहेत. ह्या सर्वांचं मी आणि आपण सर्व भक्त मंडळी मी या आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
बहुभाषिक अधिवेशन जे संपन्न झालं, ज्या अधिवेशनाला किमान ब्राह्मण समाजाची तीन लाख पंच्याहत्तर हजारच्या पुढे उपस्थिती होती, या सर्वांचं श्रेय हे घैसास गुरुजींना जातं. अतिशय उत्तम नियोजन कसं असावं हे जर मूर्तिमंत उदाहरण असेल तर ते वेदमूर्ती घैसास गुरुजी संपन्न होतं. अवधूत चंदन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. दोन हजार तीन ते दोन हजार सहा वेदपुरी वेद पाठशाळा बाजारगाव नागपूर. मालती मधुकर खरे आजी त्यांच्याविषयी आमच्या सौ मुग्धा वहिनी आपलं मनोगत व्यक्त करतील.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. व्यासपीठावरील माननीय गुरुवर्य घैसास गुरुजी, वेद अध्ययन पारंगत श्री जोशी गुरुजी आणि समस्त तासगाव सांगलीकर यांच्या हृदयस्थ परमात्म्याला अभिवादन करते आणि माझ्या सासूबाईंसाठी माझ्या मनीचे जे विचार आहेत ते मी आज प्रगट करते. परिश्रम हे आमच्या कुटुंबाचे बोधचिन्ह. सकाळपासून रात्रीपर्यंत घरातील आणि बाहेरील जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळणारी ती माझी आई. संकटांना धीराने सामोऱ्या जाणाऱ्या, कधीही न खचणाऱ्या. खास कौतुक याचे वाटते मला की आमचे घरात रोजची एवढी वर्दळ असते, पण प्रत्येकाची प्रत्येकासाठी तेवढ्याच जिव्हाळ्याने आणि प्रेमाने हवे नको बघणाऱ्या त्या माझ्या आई. दासबोधात एक ओवी आहे मंडळी. प्रेम प्रीतीचा सद्भाव आणि भक्तांचा समुदाव, हरिकथा महोत्सव तेणे प्रेमा दुवा दुणावे. वर्षामध्ये दोन वेळा आमच्याकडे उत्सव असतात, पण माझे सासरे गेल्यावरही एकट्या त्या स्वतःवर जबाबदारी घेऊन खिंड लढवत आहेत. सर्वांना प्रेमाने जबाबदारीने अशी ऐंशी वर्षाची ही माझी आई बुद्धी आणि आत्मविश्वासाचा सतत वाहणारा झरा आहे. पण प्रसंगी कितीही मामा असे म्हणत असत. चांगल्यासाठी समाजकार्य हा त्यांचा छंद. तर मंडळी कार सेवेत सुद्धा त्यांनी हिरिरीने भाग घेतला, पण आयुष्यात मी केलं असं कुठं नाही बरं.
आज खरं तर त्यांचे कौतुकास्पद चार शब्द बोलण्यासाठी मी इथं उभी आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे किती म्हणून पैलू सांगू. विविध ग्रंथांचे वाचन, उपनिषदे, ब्रह्मसूत्रे याचा अभ्यास, अनुनासिक गीता पाठांतराचाही त्यांचा प्रयत्न आहे. त्यासाठी त्या बरीच जाणीवपूर्वक स्तोत्रे अनुनासिक शब्दात म्हणतात. एवढेच नव्हे तर पहिले अक्षर काढिले, ग्रंथ संपतो पाहत गेले, एका टाकीची लिहिले ऐसे वाटे. मंडळी, परवाच त्यांनी सुंदर अक्षरात दासबोध आणि गीता हे स्वतःच्या हातानं हस्तलिखित हे ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत. कोणास जर पाहावेसे वाटले तर पुढे ठेवलेले आहेत. या वयात सुद्धा कुटुंब वत्सल आई आपल्या लेकरांना पानावर गरम गरम पोळ्याच वाढते. गरम पोळ्या, गरम भात पाच मिनिटांमध्ये वाढून देते. मग हे ग्रंथ वेळ काढून कधी लिहिते काय, बापरे, हे खरंच अद्भुत आणि अगम्य आहे. आणि हीच गोष्ट आम्हा खरे कुटुंबियांना प्रेरणादायी आहे. आम्ही तिघी जावा फक्त त्यांच्या सुना नसून मुली, गुरु, मैत्रिणी व मदतनीस या विविध नात्यांनी जोडल्या गेलो आहोत. आणि म्हणूनच अंश मात्र ऋणायित होण्यासाठी ही कृतांजली शब्दांची वाहत आहे. एवढेच म्हणेन मी, सुखा आंग देऊ नये, प्रयत्ने पुरुषे सोडू नये, कष्ट करिता त्रासो नये निरंतर.
आहे किंवा मार्गदर्शन आहे त्या खऱ्या आजी आहेत.
जय जय रघुवीर समर्थ.
वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुद्धा त्यांचा उत्साह जो आहे तो खरोखर लाजवाब आहे, अखंड उत्साही व्यक्तिमत्व आहे. असाच त्यांच्या मार्गदर्शनाखाली असे उत्तम उत्तम कार्यक्रम पार पाडण्याची ताकद आहे. या वयात सुद्धा त्यांनी ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केलेली आहे. की जय. अवधूत त्यांच्या धीरज पाठक त्यांचाही सन्मान, अभिषेक पाठक सॉरी त्यांचाही सन्मान वेदमूर्ती कैसास गुरुजींच्या हस्ते संपन्न होतो.
अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि.
तासगावमधील खरे कुटुंबियांच्या निमित्ताने ऐकला, वाचला, त्यामुळे हे असं जिकिरीचं काम आहे.
यांचा परिचय वेगळ्या पद्धतीचं काम आहे, परंतु योग्य व्यक्तीची निवड केली त्याबद्दल खरे कुटुंबियांचं पंच्याहत्तर वर्ष झाली.
ही पाठशाळा आहे. अभिनंदन.
एकोणीसशे पंचेचाळीस साली या पाठशाळेत त्या ठिकाणी गुरुकुल पद्धतीने अध्ययन चालतं आणि वेदांच्या अक्षरापेक्षा वेदांच्या स्वराला महत्त्व जास्त आहे.
तीस वर्ष झाली. आहे, तिला स्वर नाही आहे.
वेदाचं मंत्र कसा उच्चारण करता, शुद्ध करता का अशुद्ध करता, ह्याच्यावर त्या मंत्रातनं मिळणारं फल जे आहे, नवनाथ जोशी गुरूंचा सन्मान केला, त्यांना संभावना देऊन नमस्कार केलात आणि इंग्रजी शिक्षणामध्ये नमस्कार पैसे दिल्यानंतर कोणीच कोणाला करत नाही.
ते फल प्राप्त होतं. जो उपनयन करतो हा दोन विद्येतला
तो जेव्हा त्याला ब्रह्मोपदेश देतो, म्हणजे गायत्री मंत्राचा उपदेश त्याच्या कानामध्ये देतो, तो त्याचा दुसरा जन्म आहे. संध्या केली तर पुण्य नाहीये आणि आता पण नाही केली तर दोष आहे.
आपण सर्वांचे मनपूर्वक आभार.
इतकं ते निष्काम कर.
यानंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर याच ठिकाणी महाप्रसाद होईल.
आत्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.
अन्नाद् भवति भूतानि पर्जन्याद् अन्नसंभवः। यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्मसमुद्भवः। कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम्। तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्।
वाटी घे मोठी. हा, आणि तुला चटणी बिटणी काय पाहिजे घे. नको घे की मग. ते अगोदर की इकडे यायचं काय होतंय, मागे जायला लागत नाही.
हां.